भाऊसाहेबांना स्मृती अर्पण करण्याकरता काढलं आहे आणि ज्याच्यामध्ये माननीय गडकरी साहेबांचा फार मोठा वाटा आहे आणि त्यांच्यामुळेच आज हा प्रसंग आपण अनुभवू शकलो. ते 125 रुपयाचं नाणं आज माननीय नामदार नितीनजी गडकरी आणि माननीय खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या शुभ हस्ते नावाने सुरू करण्यात आलेला पहिला डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार देऊन आज या व्यासपीठावर देशाच्या या जाणत्या राजाचा गौरव या शिवपरिवाराच्या साक्षीने आपण करावा ही नम्र प्रार्थना. 5 लक्ष रुपये रोख, मानपत्र, सन्मानचिन्ह, ग्रंथभेट देऊन माननीय पवार साहेबांचा सत्कार या ठिकाणी श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या व्यासपीठावरून देशाच्या केंद्रीय मंत्रिमंडळात सक्षमपणे नेतृत्व देणारे आणि कार्य करणारे माननीय नामदार नितीनजी गडकरी यांच्या हस्ते होत आहे. ही संपूर्ण शिवपरिवारासाठी गौरवाची बाब आहे. टाळ्या वाजवून आज या क्षणाचा आपण सर्वजण साक्षीदार होऊया. हे अत्यंत सुंदर स्मृतिचिन्ह श्री शिवाजी शिक्षण संस्थेने देशाचे माजी कृषी मंत्री आणि भाऊसाहेबांचा वारसा ज्यांनी सुरू ठेवला त्या आदरणीय sharad pawar साहेबांना देऊन त्यांचा गौरव करतायत.